चंद्रपूर शहरात सार्वजनिक छत्रपती महोत्सव समितीच्या वतीने आयोजित 4 दिवसीय छत्रपती महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली असून, दुसऱ्या दिवशी छत्रपती मॅरेथॉन स्पर्धेचे जल्लोषात आयोजन करण्यात आले. शहरातील गांधी चौक येथून सकाळी या मॅरेथॉनला सुरुवात झाली. 14 वर्षांखालील तसेच 14 वर्षांवरील महिला आणि पुरुष गटांसाठी स्वतंत्र स्पर्धा घेण्यात आल्या. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग आणि आमदार सुधाकर आडबले यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी युवकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रम, शौर्य आणि राष्ट्रप्रेमाच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवनात प्रगती साधण्याचे आवाहन केले. स्पर्धेत शहरातील अनेक बालके, बालिका आणि युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. धावपटूंमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. स्पर्धेच्या मार्गावर नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात स्पर्धकांना प्रोत्साहन दिले. संपूर्ण वातावरण शिवमय आणि प्रेरणादायी झाले होते. या महोत्सवाचा मुख्य उद्देश युवकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, शौर्य आणि संस्कार रुजवणे हा असल्याचे आयोजकांनी सांगितले. युवा पिढीने इतिहासातून प्रेरणा घेत समाजकार्यात आणि राष्ट्रनिर्मितीत सक्रिय सहभाग घ्यावा, यासाठी अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाला महोत्सवाचे संयोजक संतोष कुचनकर, उपाध्यक्ष पप्पू देशमुख, महोत्सव समितीचे सदस्य तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 4 दिवसीय या महोत्सवात विविध सांस्कृतिक, क्रीडा आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून पुढील दिवसांतही विविध कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे.
आणि या वर्षीच्या कार्यक्रमाचा दुसरा टप्पा म्हणून आज 18 तारखेला सकाळी आता आज मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. छत्रपती मॅरेथॉनच्या नावाखाली आज जवळपास 2 गटामध्ये या स्पर्धा झाल्या, 8 ते 14 आणि खुला महिला आणि पुरुष. आज बहुसंख्येने या मॅरेथॉनमध्ये स्पर्धक सहभागी झाले आहे आणि ती स्पर्धा आज आटोपत आली आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी 18 तारखेलाच आज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम छत्रपती शिवबेस समोर डान्स यावरती आयोजित केलेला आहे. त्या सगळ्या 3-4 दिवसीय कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण उद्या 19 तारखेला छत्रपती महाराजांची पालखी मिरवणूक उद्या मुख्य आकर्षण म्हणून या शहरातून मुख्य रस्त्यांनी वेढा घालून परत गांधी चौकमध्ये येऊन पूर्ण होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये चंद्रपूरकरांनी मोठ्या संख्येमध्ये सहभागी व्हावं यासाठी छत्रपती महोत्सव समितीचा निमंत्रक म्हणून सगळ्या नागरिकांना मी आमंत्रित करीत आहे. आणि या कार्यक्रमाचा सगळ्यात शेवटचा दिवस म्हणून 20 तारखेला म्हणजे परवाला या कार्यक्रमाचा शेवट होणार आहे आणि त्यामध्ये मुंबईवरनं ज्ञानेश महाराव म्हणून मुख्य वक्ता म्हणून या कार्यक्रमाला येणार आहेत.
त्यासाठी सुद्धा आम्ही सर्व जनतेला आमंत्रित करीत आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।